माझं नाव सय्यद मेहर हुसेन आहे. मी दोन नंबर वार्ड क्रमांकमध्ये राहतोय, हुसेनाबादमध्ये राहतोय मी.
प्रभागामध्ये राहता. ह्या याच्यामध्ये आता सध्या निवडणूक आली आहे मंचर नगरपंचायतीची, कोण कोण उमेदवार तुम्हाला येऊन भेटले?
माझे अशा सर्व उमेदवार इकडे आले होते. दोन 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 नंबर वार्डमध्ये जे आहे ते उमेदवार आले होते, मला भेटले, मग सांगितलं. मग आमचे पटेल साहेब यांची बायको ते आले होते, ते आम्हाला भेटले, ते मला भेटले. पण भाऊ लक्षात ठेवा, मग चालेल. आणि ते स- चांगले काम केले. आमच्या हुसेनाबादमध्ये रस्त्याचे पण काम केले, लाईटिंगचे पण काम केले आणि इथं बरेच काम ठिकाणी त्यांनी काम चांगले केले.
या सगळ्यांमध्ये काम कामाचा उमेदवार कोणता वाटतो का जो काम येईल निवडून दिला तर?
मला आ- आम्हाला पण मोठे आमचे आमचे ते मला चांगलं वाटले, कारण त्यांनी चांगले काम केले, कर्तृत्व चांगलं त्यांनी दाखवलेले. लाईटिंगचे काम, रस्त्याचे काम, हुसेनाबादमध्ये गटरीचे काम, हे सगळं खात्रीपूर्वक केलेले. आणि काय सगळं सांग सांगायला आम्हाला गरज नव्हती. त्यांनी एकदा सांगितलं, त्याने बरोबर काम व्यवस्थित केले. हे मला आनंद वाटला आम्हाला आणि आम्ही देऊ तर आम्ही प्रवीण मोरडे साहेबांनाच करू, बायको उभे कारण त्यांचे काम आम्हाला चांगले वाटले, रस्त्याचे काम, लाईटीचे काम, म्हणजे म्हणून आम्ही मते त्याला देऊ.
हा, त्यांची बायको उभी आहे उर्मिला मोरडे, त्यांना करणार.
दोन फक्त सुरेश शिंदे.
सांगा फक्त. सुरेश शिंदे नाव राहिला कुठे तुम्ही?
राहिले.
इथेच आहे. आता निवडणूक आहे, कोण कोण भेटायला आलं तुम्हाला उमेदवार म्हणून?
आता सगळेच आले होते भेटायला, आता कसं काय को- कोणचं नाव सांगावं?
सगळे म्हणजे कोण कोण आले होते, म्हणजे आज आठवतंय कोण कोण तुम्हाला?
बानखिले आले होते, मोरडे आले होते, परत अं, गांजाळे आले होते, परत बा बानखिल्याची बरीच गँग आली होती, ते कोंडे आले होते.
हा. हा, कोंडे.
हा.
तर हे सगळे जे उमेदवार आले होते ना, तर आता तुमच्या याच्यात कुणी कुणी कामं केलेत नक्की? काम काम म्हणजे याच्या आधी काम.
आमच्या आमच्या इकडे तर हे म- मोरड्याने काम केलं, हे मोरड्याचं काम होतं ना.
हा काय?
हा, हे मोरड्याने काय काम.
मोरडे प्रवीण.
हम्म, प्रवीण मोरड्याने काम.
बरं, मग याच्यात सगळे जी लोक आलती, ही जो भविष्यात जाऊन काम करील, व्यवस्थित लोकांच्या कामा येईल असा उमेदवार कोण वाटतो याच्यामध्ये?
आता
तर तुमच्या भागातून अं, सगळ्यात जास्त मतदान हे कोणत्या उमेदवार होईल, काय वाटतं तुम्ही ज्या ठिकाणी राहताय?
हो, तसं कसं काय मी काय सांगू शकत, पण आता कामाच्या मानाने ते ठीक आहे मोरडे.
तरी अंदाज असा अंदाज असतो वय. मोरडे, मोरडेंनाच वाटते जर जास्त मतदान होईल.
हम्म. हम्म.
ना, तुमचं नाव सांग.
हुसेन मेहदी इनामदार, हुसेनाबाद.
राहिला कुठे तुम्ही? हुसेनाबाद. आता ही निव- निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये अनेक उमेदवार तुम्हाला भेटले असतील, कोण कोण उमेदवार तुम्हाला भेटले?
उमेदवार मुक्कर भेटले, दोन तीन जण आले इथं घरी.
हम्म.
तरी आम्हाला हे गट्टू बसवले शेटनी, परवीन शेट मोरडे, परत लाईटिंग बसवलं, आणि आम्ही मतदान त्यांनाच देणार, परवीन शेठला.
प्रवीण शेट्टी. प्रवीण शेटची बायको आहे उर्मिला मोरडे, यांना मतदान करणार?
हा, बाप्पा.
म्हणजे का म्हणजे विकास कामं केली तुमच्या इथं म्हणून तुम्ही मतदान करणार का?
नाही नाही, तसं नाही. आणि आम्हाला काम चांगलं वाटलं त्यांचं आणि सगळं एका फोनवर त्यांनी गट्टू बसवलं, सगळं लाईटिंग बसवलं, त्यांचं काम चांगलं वाटलं आम्हाला.
विकास काम करणारा उमेदवार नक्की निवडून आला पाहिजे इथपर्यंत ठीक आहे, मात्र सुखदुःखात आला पाहिजे, वेळेला हाक मारली तर आला पाहिजे असा उमेदवार आहे असं वाटत नाही तुम्हाला? असा आहे का उमेदवार नक्की?
आहे ना, आहे ना असं उमेदवार परवीन मोल्डे.
असं कोण उमेदवार वाटतो तुम्हाला? तोच. तुमच्या इथून सगळ्यात जास्त मतदान कोणाला होईल?
परवीन मोल्डेला जाईन इथून.
प्रवीण मोरडे.
हा.
वाटत नाही का काही सत्ता बदल व्हावा, इतके वर्ष त्यांनी काम केलंय, कोणत्या नवीन लोकांच्या हातात अं, सत्ता द्यावा?
नाही,
का बरं?
हेच यायला पाहिजे असं आमचं म्हणणं.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव दिलबर इनामदार.
काय वाटतं आता हे आणि योग्य उमेदवार कोणता वाटतो?
योग्य उमेदवार हेच आम्हाला वाटतो, प्रवीण मोरडेची वाईफ, कारण का त्यांचं सगळं परचेस चांगलं आहे. सगळा गट्टू टाकले, लाईटर टाकले, लाईटर नाही होते, इथं अंधेरा होता. रात्री यायचं तर सगळं एकदम अंधेरा होता, भीती वाटायची. मग त्यांना आम्ही सांगून ते केलं, त्यांनी लाईटा बसवले, गट्टू बसवले. आणि ते कधी काय केलं तर आपल्याला आपले माग आहे उभे म्हणजे.
आता खूप वर्ष एका कुटुंबाकडे सत्ता आहे, बदल व्हावा वाटत नाही का? नवीन लोकांच्या हातात सत्ता द्यावा असं वाटत नाही?
नाही, ते का ते एक माणूस ते काम करशील त्यालाच अं, माणूस ते लाईक करणार ना.
हम्म.
आता आम्हाला हे प प्रवीण मोरडेची बायकोचा, प्रवीण मोरड्यांचं काम बरं वाटतं. म्हणजे कधी काय करा, बोला, सांगा, करावा नाही का, म्हणजे आज केलं का दोन दिवसांनी म्हणजे ते आमचं
ठीक आहे, फोन केल्यानंतर हाक मारला तर येणारा हा माणूस आहे प्रवीण. ठीक आहे, चला हे सगळं झालं. मात्र आता तुम्ही हुसेनाबाद मध्ये राहता, आजूबाजूच्या लोकांचं काय म्हणणं आहे, काय हवं इथे?
म्हणणं हेच आहे यांचं, प्रवीण मोरडेची वाईफ हेच म्हणणं आहे. घड्याळाचं चिन्ह दाबणार आहे, सगळ्यांचा एक चर्चा आहे. आणि त्यांचे काम बिम जरा चांगले आहे. पुढं फोन लावला, काय लावलं, काम करायचं म्हणजे ते काम.
आता आता आपण हुसेनाबाद मध्ये आहे बरोबर, इथं ओढ्याच्या पलीकडे गेलं तर दुसऱ्या उमेदवाराचं घर आहे बरोबर जवळच, मग तो उमेदवार नको?
तर तसं नाही काय, आम्ही तसं काय संपर्क जास्त असत त्यांचा. आता कसं हे नाही होते तरी यांनी काम केलं. आता मी आता एक मी एक ड्रायव्हर माणूस आहे. मी रात्री दोन वाजता येतो, चार वाजता येतो, इथं यायला भीती वाटायची, एक लाईट नव्हती. तरी आम्ही यांना म्हणलं मोरडे साहेबांना असं असं आहे, त्यांनी लाईटा लावले, मग गट्टू बसवले. इथे अख्खा चिकट होता, म्हणजे याय माणूस पाय पाय चालू शकत नाही, तरी त्यांना ते गट्टू बिट्टू बसून त्यांना सुविधा करून दिली. म्हणजे नाही तरी होते, त्यांनी हे काम बिम करून दिलं आम्हाला. म्हणजे लोकांचे बोलण्यावर नाही, मी माझा युक्त सांगतोय. मी त्यांना बोललो होतो का मला मी येतो बा, लाईटी बसवा. त्यांनी चार दिवसानंतर लाईटी बसवले. परत मला म्हणले, मी म्हणलं त्यांना का बाबा असं असं हे हे करा, तर माझ्या घरापर्यंत त्यांनी पहिले म्हणजे तुमच्या घरापर्यंत तुम्ही गट्टू बसून देतो, तर नाही नाही. मग दुसऱ्या लोकांनी म्हणलं बा पुढं पण बसवा, नाही तर योग्य मी इथं म्हणलं होतं त्यांना इथंपर्यंत बसवा. मग यांनी म्हणलं का वाढव वाढवत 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 परत ते आमचे शेवटपर्यंत चालला होता. मग सगळं त्यांचं काम योग्य आहे.
म्हणजे तुम्ही जसं जसं कामं मागितली, जसं जसं विकास कामं मागितली, तसे ते देत गेले.
तसे ते देत गेले. मी माझा युक्ती सांगतो, मी माझा युक्ती सांगतो का मी म्हणले ते प्रमाणे त्यांनी काम केलं.
यांचा मग प्रवीण मोरडे हे कामाचा माणूस आहे आणि त्यांची जी पत्नी आहेत त्यांना या ठिकाणी मतदान होईल असं एकत्र दिसतंय.
हा, शंभर टक्के त्यांना मतदान होणार आहे आणि चर्चा सगळे घड्याळचीच आहे आणि यांना मतदान शंभर टक्के होणार आहे.